परभणी जिल्ह्यातील मागील 4 महिन्यात 70च्या जवळपास आत्महत्या झाल्या. या होणाऱ्या आत्महत्या रोखण्यासाठी आज सर्व स्तरातून प्रयत्न केले जात आहेत. सामाजिक संघटना असो किंवा राजकीय पक्ष शेतकऱ्यांच्या मदतीला धावून येत आहे. परभणी तालुक्यातील ज्या शेतकरी कुटुंबात आत्महत्या झाल्या त्यांच्या कुटुंबांना फुल नाही तर फुलाची पाकळी का होईना मदत केली पाहिजे, या हेतूने राष्ट्रवादीचे नेते तथा पुष्कर सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष दिनेश परसावात यांनी शहरातील ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या प्रांगणात मदतीचा कार्यक्रम घेतला. यावेळी तालुक्यातील आत्महत्याग्रस्त कुटुंबांना प्रत्येकी 10,000 रुपयांची मदत केली आणि शहीद संतोष महाडिक यांच्या वीर पत्नीस 50,000 रुपयांची मदत करण्यात आली. तसेच आजच्या तरुण पिढीला चांगला संदेश मिळावा याकरिता संगीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात शेतकरी आत्महत्या कशामुळे करतो यावर एक ज्वलंत नाटिका देखील सादर करण्यात आली.
घे पैसे.
हो, करतो की. कुठं करायचं आहे? हा, लय उपकार झालं बघा सावकार. येतो म्या.
या.
अहो, कसला विचार करतायसा?
सारं पीक करपून चाललंय, जनावर बी उपाशी मरायला लागले, सावकाराची मुदत बी संपत आली आहे. पण त्या देवाला काय आपली किव येईना आणि सरकारला बी. तलाठ्याकडे चकरा मारून मारून.
बघता कविता म्हणून दाखवली, मेरा भारत महान.
हम गर्व से कहते हैं मेरा भारत महान. हम गर्व से कहते हैं मेरा भारत महान. हो, हम गर्व से कहते हैं मेरा भारत महान.
सावकार, अजून थोडी मुदत दिली तर लय उपकार होतील बघा. एखादा पाऊस झाला ना म्हणजे येईल चांगला कांदा, मग तुमची पैन पै देऊन टाकीन बघा.
नाही नाही नाही, ते मला काय माहित नाही सदा. 8 दिवसात मला माझे पैसे नाही दिले तर तू लिहून दिलेला कागद हे माझ्याकडं कसं?
हा निसर्ग कोपला, धोका पावसान दिला. काही पिके न धरणीला, बोजा कर्जाचा झाला. कसं जगवावा कुटुंब,
प्रतिनिधी Balaji Kamble, bureau report, Jeevan news, Parbhani.